C Marathi, चर्चाही होणारच.
RSF नुसार होणारा हिशोब एकाही साखर कारखान्यानं साखर आयुक्तांना सादर केला नाही. तसेच ऊस दर नियंत्रण आदेश 1966 नुसार ऊसाचा दर जाहीर करत असताना जास्तीत जास्त खप असणाऱ्या स्थानिक दोन वर्तमानपत्रामध्ये सुरू हंगामातील FRP जाहीर करूनच कारखाने सुरू करायचा कायदा आहे. तरीही कोल्हापूर विभागातील एकाही कारखान्यानं वरील नियम व अटी पाळलेले नाही. याबाबत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि सुरू असणारे कारखाने त्वरित बंद करावेत. तसेच मागील हंगामातील साखरेला सरासरी 3800 ते 3900 रुपये दर मिळालेला आहे. काही अपवाद वगळता बरेच कारखाने वजनात चोरी करतात. यासाठी भरारी पथकांना केव्हाही व कोणत्याही क्षणी साखर कारखान्यावर वजन काटे तपासण्यासाठी शेतकऱ्यांनी बोलवल्याबरोबर तात्काळ पाठवण्यात यावं. शेतकऱ्यांनी बाहेरून वजन करून नेलं तर ते ग्राह्य धरण्यासाठी कारखानदारांवर बंधनकारक करावं. वरील सर्व मागण्यांबाबत 5 नोव्हेंबर 2025 पर्यंत निर्णय न झाल्यास 6 नोव्हेंबर 2025 पासून साखर सहसंचालक कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा सर्व संघटनांच्या वतीनं देण्यात आला. प्रादेशिक सहसंचालक साखर गोपाळ मावळे यांनी निवेदन स्वीकारलं. जिल्हाधिकारी कोल्हापूर आणि पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांना देखील निवेदन देण्यात आलं. यावेळी प्राध्यापक जालंधर पाटील सर, शेतकरी सेना महाराष्ट्र अध्यक्ष शिवाजी माने, अध्यक्ष जय शिवराय किसान संघटना, सावकार मादनाईक, भगवान काटे, वैभव कांबळे, ज्ञानदेव पाटील, शरद जोशी शेतकरी संघटना, रुपेश पाटील स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड, जनार्दन पाटील राज्य सचिव शेतकरी सेना, संदीप देसाई राज्य संघटक आप पार्टी, सदाशिव कुलकर्णी, नामदेव पाटील जिल्हाध्यक्ष किसान मोर्चा, संजय चौगुले आदींसह विविध संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. विनोद चिंगे, कुंभोज.